नमस्कार मैत्रिणींनो, बघा पाऊस कसा पडतोय आमच्याकडं. आमच्याकडं म्हणजे सगळीकडेच पडतंय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये. असं नाही की आमच्याकडेच पडतंय म्हणून. मे महिन्यात कुठं पाऊस असते का? कडक ऊन असते, तर पावसाळा सुरू झाला आहे बघा. इथं करायली आमची पिल्लू पोळ्या. एखादी गोल येते की एखादी वाकडी तिकडी येते, पण करते. मिट्टू काय करतात बघू आपण. यांचं तर मस्त खाऊन पिऊन हे बघा मिट्टू कसा झोपलाय. आळस काढायचा होय राधा? पाऊस आला की सगळीकडं तिला तर लगेच बोलायला यायचं असतं ते बघा. राधा, ओ बाई, ओ राधाबाई, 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 राधाबाई गेली. चल इकडे, चल इकडे, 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 इथं, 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 चल लवकर ये. अ राधाबाई, चकण्या डोळ्याच्या राधाबाई. कोणतं गाणं आलं का बाई नवीन? तुला येतं का राधा म्हणायला? राधा, तुला म्हणता येतं? कशी ये म्हणलं बोलायला की आली ते बघा, उडून जाते पुन्हा आणखी तिकडे. कानाची तर आमच्या मस्त कोपऱ्यामध्ये झोप चालू आहे ते बघा, तुम्ही बघू शकता. कपड्याचा तर ढीग, वाळत नाहीत काय नाहीत, काय करावं समजत नाही पावसाने. राधा, ए राधा, अगं तसं परेशान होऊ नको ग, इकडं तिकडं पळू नको. राधाला आमच्या लय उड्या मारा वाटतात, लय उड्या वाटतंय तिला. काय करावा, सोडून जमत नाही ना, उडून जातात भुर्रकून. छोटे एक महिन्याचे होते तेव्हापासून सांभाळलेत त्यांना, काय उडून जायला. ही मला आवडती ना राधाबाई, ही माझी राधाबाई, लाडूबाई. ए काना, कानाला आमच्या बोलायचं नसते, काही नसते बरं का. आम्हाला बी एवढं काय फरक नाही कळत कोणती राधा आहे आणि कोणती काना आहे, पण कळतंय असं थोडं थोडं. मिट्टूची चोच आहे ती डार्क आहे आणि हिची ती फेंट आहे बघा, आणि त्याची जास्त डार्क आहे त्याची. तिकडंच बसलाय अंधारात. राधा चला, रॉकी काय करतोय बघू आपण रॉकीला. चल, तू रॉकीला बोलायचं. बघा तिथून उठून आलं की आता ओरडले हो का रॉकीच्या शिट्ट्या. बघा कसं गाणं म्हणते.